तुरंबे इथल्या सिद्धिविनायक देवालय गणेश नगरीत ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. गेले सात दिवस भजन, कीर्तन, हरिजागर, हरिपाठ असे नित्याचे धार्मिक कार्यक्रम मंदिरात होत होते. आज पंधरा हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन सोहळ्याची सांगता झाली. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर सिद्धिविनायक देवालय आहे. नवसाला पावणाऱ्या या गणपतीला नवस बोलणं आणि फेडण्यासाठी दररोज नागरिक मोठ्या संख्येनं तुरंबे इथं येतात. नुकतीच इथं हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. देवालयाचे अध्यक्ष आणि सदस्यांनी गेली सात दिवस कीर्तन, प्रवचन, हरिजागर, काकड आरती, गाथा भजन, हरिपाठ असे नित्याचे कार्यक्रम पार पाडले. सात दिवसात पंचक्रोशीतील भाविकांनी या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. मंगळवारी हरिभक्त परायण सेवक शेटगे यांच्या काल्याचं कीर्तन होऊन या सप्ताहाची सांगता झाली. पंचक्रोशीतील पंधरा हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा सोहळा पार पाडण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष रघुनाथ पोवार, जितेंद्र किल्लेदार, संभाजी राऊत, रघुनाथ बोरुडे, दिलीप वारके, संदीप पाटील, अरुण पलंगे, राजू चौगुले, भीमराव पवार यांनी नियोजन केलं होतं.